राजुरा ते देगलूर रोडवर कारचा भीषण अपघात, ड्रायव्हर जागीच ठार. राजुरा बुद्रुक गावाजवळ राजुरा ते देगलूर रोडवर भरधाव येणारी कारचा नंबर MH 26 U 909 हे गाडी नंबर असून रात्री 12च्या सुमारास भरधाव वेगात येत असताना कार ड्रायव्हरचा ताबा सुटून कार झाडाला धडकली. ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झालाय. ड्रायव्हर हा अंबुलगा येथील नातेवाईक असून त्याचे नाव संतोष आहे. राजुरा येथील पोलीस पाटील योगेश इंगळे यांनी मुक्रामाबाद पोलीस स्टेशन येथे माहिती दिली व पोलीस स्टेशन येथील अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी जाऊन ड्रायव्हरचे प्रेत काढून राजुरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले. पुढील तपास मुक्रामाबाद पोलीस करत आहेत. CT India News साठी मुखेड तालुका प्रतिनिधी माधव जंगमवाड राजूरकर. संपर्क क्रमांक 9175790877.
सरकता का थोडंसं?
बघा बघा.
बघा ना, मला बघायचं काय नाही. हा, येतो येतो तिकडे येतो. ह्याचे गाडीचे हाल बघा.
पत्रकार
मध्ये घाल.